Partnerच्या ग्राफिटी वॉलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज व्हॅलेंटाईन्स डे. व्हॅलेंटाईन्स डे किंवा प्रेम म्हटलं आणि mangesh_padgaonkar आठवले नाहीत असं कधी होणार नाही. आज मी आपल्या सर्वांसाठी mangesh_padgaonkarांची फुलं पक्षी मी तू ही कविता घेऊन आलो आहे. फुलं तर मी जन्मापासून बघत आलो, फुलं तर मी जन्मापासून बघत आलो, त्याचे रंग, त्याचे गंध, वाऱ्यावर झुलणारे त्याचे छंद. फुलं तर मी जन्मापासून बघत आलो. अशीच एकदा अचानक तू फुलं घेऊन आलीस, अशीच एकदा अचानक तू फुलं घेऊन आलीस, न बोलता नुसतीच हसून मला फुलं देऊन गेलीस. तेव्हापासून फुलं मला नव्याने दिसू लागली, तेव्हापासून फुलं मला नव्याने दिसू लागली, सगळी फुलं माझी होऊन माझ्याशी हसू लागली. आता मला तुझ्यासाठी हवं असतं प्रत्येक फूल, आता मला तुझ्यासाठी हवं असतं प्रत्येक फूल, तेव्हाच्या त्या क्षणासारखं नवं असतं प्रत्येक फूल. फुलं कधी अशीसुद्धा कळू लागतात, फुलं कधी अशीसुद्धा कळू लागतात, आतल्या आत जीवाशी जुळू लागतात. पक्षी तर मी जन्मापासून बघत आलो, पक्षी तर मी जन्मापासून बघत आलो, त्यांची गाणी ऐकत आलो, आभाळातून भरारताना रंगांनी थरारताना पक्षी तर मी जन्मापासून बघत आलो, त्यांची गाणी ऐकत आलो. त्या दिवशी हळूवार संध्याकाळी, त्या दिवशी हळूवार संध्याकाळी माझ्या हातात तुझा लाजरा हात होता. त्या दिवशी हळूवार संध्याकाळी माझ्या हातात तुझा लाजरा हात होता, हिरव्या गर्द झाडीतून अनोळखी पक्षी कुणी गात होता. आता मला प्रत्येक पक्षी तुझ्यासाठी हवा असतो, आता मला प्रत्येक पक्षी तुझ्यासाठी हवा असतो, तुझ्या पहिल्या स्पर्शासारखा प्रत्येक पक्षी नवा असतो. पक्षी कधी असे सुद्धा कळू लागतात, पक्षी कधी असे सुद्धा कळू लागतात, आतल्या आत जीवाशी गाणं होऊन जुळू लागतात, आतल्या आत जीवाशी गाणं होऊन जुळू लागतात, आतल्या आत जीवाशी गाणं होऊन जुळू लागतात.